बी एल पाटील तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्तानं वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी एल पाटील तंत्रनिकेतन कॉलेज इमारतीच्या आवारात जागतिक पर्यावरण दिनानिमित्तानं वृक्षारोपण संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेना उबाठा पक्षाचे एकनाथ पिंगळे ही वाढदिवसानिमित्तानं वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी होत वृक्षारोपण केलंय. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष अबुबकर जळगावकर, कार्यवाह किशोर पाटील, बी एल पाटील तंत्रनिकेतन अध्यक्ष राजू ठक्कर, विजय चुरी, संचालक राजू अभाणी, भास्कर लांडगे, आरपीआय पक्षाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, ॲडव्होकेट मुनिदास गायकवाड, शांताराम पाटील, संजय बोंदाडे, प्राचार्य प्रशांत माने, कॉम्प्युटर विभाग प्रमुख शिवाजी मुरादे, मेकॅनिकल विभाग प्रमुख अविनाश मोरे, सिव्हिल विभाग प्रमुख पूनम धुमाळ, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख श्रुती जोशी, सायन्स विभाग प्रमुख रवींद्र खोडके यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कॉलेज इमारतीजवळ सोनचाफा यांच्यासह विविध फुलझाडांचं वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी दरवर्षी पर्यावरण दिनानिमित्तानं बी एल पाटील तंत्रनिकेतन कॉलेजच्या माध्यमातून वृक्षारोपण केले जाते. यंदाही वृक्षारोपण करून पर्यावरण दिन साजरा केल्याचं प्राचार्य प्रशांत माने यांनी माध्यमांजवळ सांगितलंय.
दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा आपण जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता. यामध्ये माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, के टी एस पी मंडळ यांच्या हस्ते व बी एल पाटील तंत्रनिकेतन सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आज पर्यावरण दिनानिमित्त पाच जून वृक्षारोपण इथे केलेलं आहे. दरवर्षी आम्ही इथे वृक्षारोपण करतो. आपणास जर पाहायचं असेल, मागच्या बाजूला हे जे आपले बॉटल पाम ट्री दिसतात ते आम्ही दोन हजार सतरा साली लावले होते त्या आणि दरवर्षी आम्ही एक काहीतरी काही झाडं लावतो. तसाच एक मानस म्हणून ह्या वर्षीसुद्धा लावलेले आहेत, जेणेकरून जो पर्यावरणाचा ऱ्हास आहे तो कमी होऊन कमी होऊन वृक्ष वाढले पाहिजेत आणि आपला जो वातावरण आहे हा व्यवस्थित झाला पाहिजे, यासाठी आपण हे वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे.